नमस्कार. आज निवांत बेलाच्या झाडाखाली आज चिंतन करावंसं असं वाटलं. शुभवृक्ष त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रम च त्रयायुधम त्रिजन्म पाप संहारम एक बिल्वम शिवार्पणम. बिल्ववृक्षाखाली काही चिंतन, स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं मन, मानस हे व्यक्त करण्यासाठी वृक्षाच्या सावलीखाली हा अतीव आनंद असतो. पक्ष्यांचा सुस्वर, सकाळची वेळ हा आनंददायक प्रसंग. सुरुवात हळूहळू होते. विषय विषयांतर, आनंददायक मनाची संगोपन अवस्था. जसं वृक्षाचं संगोपन आपण करतो, ती एक आवड असते, तो छंद असतो. त्याबरोबरच मनाचं संगोपन ही तितकंच करावं लागतं. तुका म्हणे आम्हा युद्धाचा प्रसंग, बाह्य जग अंतर्मन. बाह्य जग बाह्य जग हे वात पित्त कफ रजतम सत या त्रिगुणात्मक आहे. प्रत्येकाचा भाव, प्रत्येकाचं जीवन, प्रत्येकाची जगण्याची पद्धत ही व्यक्तिगत वैयक्तिक आहे. त्यावर आपण टिप्पणी काय करणार? निर्विकारपणे आपण निर्लेपपणे, निसंगपणे, निवांत आपला भाव जपण्यासाठी आध्यात्मिक चिंतन हा एकमेव आधार आहे आणि त्यातलं सौख्य, समाधान संयम विवेकातून येतं. विवेक हा बुद्धी, मन, आत्मा यांच्याशी आहे. वाणी, विचार हा वागण्यातील बदल घडवून आणतो. सरावानं, नामजपानं, अंतरीचा ज्ञानदिवा जो अखंड तेवत असताना ईश उपासना, अध्यात्मचिंतन, संत ज्ञानेश्वर माऊली यांची ज्ञानेश्वरी, जगद्गुरु तुकोबांचं गाथा आपलं मन, मस्तिष्क, विचार यांना चालना देतो. आनंद आहे. आपण पाहाल तसं, आपण जाणाल तसं, आपण समजून घ्याल तसं आयुष्य आहे. इतरांची बरोबरी करण्याचा आपला प्रसंग काय? तटस्थ आणि निर्विकारपणे या जगाला पाहण्याचा हा अभ्यास येतोच, तो करावाच लागतो, तो जमतोच, तो साध्य होतो. संतांचं वचन हे आयुष्याला एक चांगलं वळण देतं. आयुष्याला वळण जर असेल तर आयुष्याचा एकांत देखील सुखात असतो, समाधानात असतो. आपलं अहोभाग्य आहे, जीवनकार्य आहे. जगण्यातली निरामयता ही अखंड राहावी. ईशचिंतन, संतांचं वाङ्मय, संतांचे अभंग निरूपण, श्री ज्ञानेश्वरी, श्री गीता, संत मन्मथ स्वामी यांचं परमरहस्य, यावर चिंतन जर उर्वरित आयुष्य लाभल्यावर करत करत जर गेलं तर तो शेवटचा दिस गोड व्हावा याकरिता अखंड चिंतन, भगवन नाम. शेवट आपण नेमकं जगतो कसं, वागतो कसं, बोलतो कसं, यावरच आपलं मानसिक आरोग्य टवटवीत आनंदी राहते. उगीच नाही, ओढाताण नाही. तामस लोक किती उद्विग्न आहेत, राजस लोक त्यांच्या थाटात आहेत. सात्विकतेचा आनंद, संतांनी दिलेलं ज्ञानामृत, ये हृदय ते हृदय आहे. रावो तेथे कटक, सज्जन तेथे सोयरिक, दया तेथे धर्म, धर्म तेथे सुखागम. हा सुखागम हा मानव जन्माचा यथार्थ प्रवास हा सुखात समाधानात आहे. काही दिखावपणा नाही, सहज सरळ ग्रंथ हेच गुरु, तेच आपला संसार भवसागर तारू आहेत. नमस्कार, शुभ दिन. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आज जरा थोडा मोठा व्हिडिओ केलेला आहे.